Ranveer Allahbadia सध्या गुगलवर टॉप ट्रेंडिंग सर्चमध्ये आहे. युट्यूबर समय रैनाच्या इंडियाज गॉट लेटेंट या शोमध्ये अश्लील कमेंट्स केल्यानंतर रणवीर विरुद्ध एफ आय आर दाखल करण्यात आलाय. सोशल मीडियावर लाखो लोक रणवीरला फॉलो करतात, पण हा ranveer allahbadia आहे तरी कोण, याचाच एक आढावा घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHARLive. Ranveer Allahbadia हा बत्तीस वर्षांचा युट्यूबर आहे. लहानपणी लठ्ठ असल्यामुळं त्याच्यावर अनेक शस्त्रक्रिया करण्यात आलेल्या. शारीरिक संतुलन साधण्यासाठी तो व्यायाम करू लागला. इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण झाल्यावर सोशल मीडियावर सक्रिय झाला. यानंतर त्याने बियर बायसेप्स नावाने यूट्यूब चॅनल सुरू केलं. या चॅनलद्वारे त्यांनी फिटनेस स्टार्टअप सुरू केला. दोन हजार एकोणीसमध्ये रणवीरनं the Ranveer show या नावाचा शो लॉन्च केला. रणवीर त्याच्या पॉडकास्टमध्ये प्रसिद्ध व्यक्तींना आमंत्रित करतो आणि त्यांच्या मुलाखती घेतो. सद्गुरू जग्गी वासुदेव, प्रियंका चोप्रा यांनी सुद्धा त्याच्या या शोमध्ये उपस्थिती लावली. त्याचबरोबर अभिषेक बच्चनचीही या शोमध्ये उपस्थिती राहिली. दोन हजार वीस मध्ये the Ranveer show हा भारतातील टॉप पॉडकास्ट बनला. रणवीरची एकूण संपत्ती साठ करोड सहासष्ट लाखहून अधिक आहे. रणवीरचं वार्षिक उत्पन्न तीन कोटींहून अधिक आहे. सोशल मीडियावर प्रचंड चाहते असलेल्या रणवीरला पंतप्रधान मोदींनी नॅशनल क्रिएटर्स अवॉर्ड दोन हजार चोवीस पुरस्कारही प्रदान केलाय. दोन हजार बावीस मध्ये त्याचा तीस वर्षांखालील फोर्ब्सच्या आशिया यादीत समावेश करण्यात आला होता. सात यूट्यूब चॅनल चालवणाऱ्या रणवीर अलाहाबादियाची एका दिवसाची कमाई तुम्हाला थक्क करून सोडेल. रणवीरचे एकूण सात यूट्यूब चॅनलवर एक पूर्णांक दोन कोटींहून अधिक सबस्क्रायबर आहेत. रणवीर अलाहाबादियाचे मासिक उत्पन्न पस्तीस लाख रुपये आहे. म्हणजेच चोवीस तासात दररोज रणवीर एकूण एक पूर्णांक सोळा लाख रुपये कमवतो. Ranveer brand endorsement, royalty and live प्रमोशनमधूनही भरपूर कमाई करतो. वादग्रस्त टिप्पणीवरून झालेल्या गोंधळानंतर आणि त्याच्याविरुद्ध दाखल झालेल्या तक्रारीनंतर रणवीरनं एक व्हिडिओ पोस्ट करून माफी देखील मागितली. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.